अगदी जड अंतकरणाने मयूरने कारच्या डिक्कीचा दरवाजा उघडला. आईची बॅग आत सरकवली आणि पुन्हा दरवाजा बंद केला. दरवाजाच्या काचेवर ठळक आईची पुण्याई लिहिलेल्या अक्षराकडे पाहून त्याचे डोळे पाणवले. कारचा दरवाजा उघडला. त्याची आई अनुसयाबाई आत बसल्या अन गाडी निघाली. दोघेही संपूर्ण प्रवासात शांतच होते. बाबा गेल्यावर सर्व घराची धुरा सांभाळत आई बाबा दोघांचीही जबाबदारी आपल्या सर्व आशा आकांक्षा बाजूला गुंडाळून आईने प्रचंड ताकदीने पेलवली होती. बाबांनंतर त्यांच्या पेन्शनच्या पैशातून त्यांच्या स्वप्नातील त्यांचे घर चालवत एकुलत्या एक मयूरचे उच्च शिक्षण, एका नामांकित कंपनीत मोठ्या पॅकेजची नोकरी, उच्च विद्याविभूषित संस्कारी घरातील मुलीशी विवाह, एक गोंडस आजीच्या छत्रछायेत वाढलेली संस्कारी कन्यारत्न अन गेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी मयूरच्या स्वप्नातील त्याला घेऊन दिलेली ही महिंद्रा कंपनीची कार, सर्वच त्याच्या जमेची बाजू होती. सातव्या महिन्यात जन्मलेली परी कदाचित वाचणार नाही असे डॉक्टरांनी सांगितल्यावर सर्व देव पाण्यात टाकून बाबांचे श्राद्ध न करता सतत 20 दिवस आई दवाखान्यातून हल्लीसुद्धा नव्हती. परी आज 11 वर्षांची झाली तरी आईपेक्षा जास्त आजीच्या सानिध्यात राहूनच तिने उत्तम संस्कार आत्मसात केले होते. त्याचा परिणाम पण असा होता की शाळेच्या पालक सभेत जाणे अन परीची प्रशंसा ऐकून घरी परत येणे, याशिवाय मयूर आणि त्याची उच्च विद्याविभूषित पत्नी सीमाकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. सर्व काही ठीकठाक चालू होतं. आई आईचे सर्व काम करत होती. आजपर्यंत आईने मयूरकडे तिच्या खर्चासाठी एकही रुपया देखील मागितला नव्हता. नियमित चालणे, धार्मिक ग्रंथांचे वाचन, न चुकता हरिपाठ यामुळे तिला दवाखाना कधी माहीतच नव्हता. पण सर्व सुखात चालले तर दुःखाने कोणाच्या खांद्यावर डोके टेकवायचे? उच्च विद्याविभूषित संस्कारी घरातील सून आणण्याचा अनुसयाबाईंचा निर्णय कदाचित चुकला होता. सीमा तशी दिसायला सुंदर, सालस, संस्कारी, गर्भश्रीमंत होती. पण माणसाला माणूस आणि प्राण्याला प्राणी समजण्याची कला तिला कधी अवगतच नव्हती. छोट्या छोट्या गोष्टींमुळे, मैत्रिणींच्या सल्ल्यामुळे, माहेरच्या गुजगोष्टींमुळे तिने गेल्या 3 महिन्यांपासून मयूरचे अक्षरशः डोके खाल्ले होते. अन गेल्या 15 दिवसापासून मयूरसोबत तिने अबोला धरला होता. विपन्न अवस्थेत असलेला मयूर प्रचंड मानसिक दबावाखाली जगत होता. त्याच्या मनात अस्तित्व निर्माण करणारी आई विरुद्ध जन्माजन्मांतरीची साथ देणारी पत्नी यांचे पारंपरिक युद्ध तो प्रत्यक्षात अनुभवत होता. परंतु आता त्याला याचा पूर्णविराम हवा होता. आपल्या आईला कळू न देता तो एका वृद्धाश्रमाची माहिती काढून आला होता. आज आईने घेऊन दिलेल्या कारमध्ये तो आईला बसवून त्या वृद्धाश्रमात सोडण्यासाठी निघाला होता आणि ते पण आईला याची पूर्वकल्पना न देता. त्याच्यासाठी हा दैव दुर्विलासच म्हणायचा.
गाडी गल्लीतून मुख्य रस्त्याला लागली. ताकदीने पळण्याची क्षमता असूनही गाडी फारच कमकुवत मनाचा चालक बसल्यामुळे अगदी चालकाच्या सोयीप्रमाणे चालत होती. आईने पॉकेट ज्ञानेश्वरी काढली आणि मान खाली घालून वाचत बसली. आईने मयूरला एका शब्दानेही विचारले नव्हते की तो तिला कुठे घेऊन जात आहे. कदाचित तिला कळले तर नसेल ना, ह्याच एका विचाराने त्याच्या मनात एक संघर्ष पेटला होता. आयुष्य घडविणारी आई का आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देणारी पत्नी? पण आई माझ्या भावना समजावून घेईल आणि माझ्या निर्णयाला नेहमीप्रमाणे समर्थन देईल या भावनेतून त्याने आईला न सांगता हे पाऊल उचलले होते. पण आईला प्रत्यक्ष बोलण्याची हिंमत त्याच्यात अजिबात नव्हती. काय सांगू, कसे सांगू या विचारात गेल्या 90 दिवसापासून तो जगत होता. एखाद्या मालिकेमध्ये एकाच भागात संपणारा विषय 3 महिने घोळावा आणि त्यातून काहीतरी अनपेक्षित बाहेर यावे तसाच हा विषय होता. समोरील चौकातून गाडी डावीकडे वळली. महिन्याच्या वारीसाठी एकादशीला नाथ महाराजांच्या दर्शनाला जाणाऱ्या आईचा अगदी पाठ झालेला रस्ता असल्याने आईने त्या रस्त्याचे दर्शन घेतले. हळव्या मनाच्या मयूरच्या डोळ्यात अश्रू थांबता थांबत नव्हते. डोळ्यातील अश्रू सतत गालावर ओघळत होते. गाडी हळूहळू वृद्धाश्रमाच्या दिशेने चालत होती. मयूरच्या मनातला संघर्ष तीव्र होत होता. जगण्याची कला ज्या गुरूंनी शिकवली होती त्याच गुरुला, त्या आईला तो अखेरचा श्वास कुठे घ्यावा हे शिकवायला निघाला होता. त्याच्या माथी आज भयंकर संकट धर्मयुद्धाच्या रूपाने उभे होते. कोणत्याही परिस्थितीत अपयश त्याच्याच पदरी पडणार होते. अत्यंत रहदारीचा रस्ता असल्याने त्याची नजर फक्त समोर होती. दूरवर एक चहाची टपरी दिसली. त्या चहाच्या टपरीवर थांबून आपले मन मोकळे करावे असा विचार त्याच्या मनात आला. सर्व आईला सांगून मोकळे व्हावे, आई जे म्हणेल त्याला सामोरे जावे असा विचार त्याने केला. ठरल्याप्रमाणे चहाच्या टपरीवर गाडी थांबवली. वेड्यावाकड्या लाकडावर उभ्या केलेल्या 4 पत्र्याच्या शेडमध्ये एक गॅसची शेगडी ठेवली होती. तिथेच एका भिंतीवर विठ्ठलाचा फोटो आणि त्याच्या शेजारी एका तरुणाचा हार घातलेला फोटो होता. एक वयस्कर आजीबाई गॅसवरील पातेल्यात चहा उकळण्यात तर आजूबाजूच्या इतर गिऱ्हाईकांकडून रिकामे झालेले चहाचे ग्लास आणून ते स्वच्छ धुवून पुन्हा त्या गॅस शेजारी व्यवस्थित मांडण्यात एक तरुण स्त्री मग्न होती. एका इंग्रजी शाळेच्या गणवेशातील 10-11 वर्षांची मुलगी टेबलवर पिण्याचे पाणी ठेवत हाफ का फुल असं गोड आवाजात विचारत होती. अंगठा अन तर्जनीत आणून दाखवत मयूरने तिला 2 फुल चहा पाहिजे असा इशारा केला. ती तिच्या आजीकडे वळाली अन एका ट्रेमधून तिने चहाचे 2 ग्लास आणून ठेवले. नाव काय गं तुझं?
कुतूहलाने आईने त्या मुलीला विचारले. My name is Myra, सांगत ती आपल्या कामात पुन्हा व्यस्त झाली. आईने चहा पिऊन संपवला. मयूरने अजून ग्लासला हातही लावला नव्हता. मयूर विचारात मग्न होता अन आई निरखून त्या तरुणाच्या फोटोकडे पाहत होती. चहाचा गॅस बंद झाला होता. आईचे निरीक्षण करणाऱ्या आजीबाई आईच्या बाजूला बसत बोलली, ल्योक हाय माझा, ड्रायव्हर होता, ॲक्सिडेंटमध्ये गेला, आम्हासनी रस्त्यावर टाकून. असं म्हणत तिचे डोळे पाणावले. आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिचे पण डोळे पाणावले. दुसरे गिऱ्हाईक आल्याने आजीबाई उठली. मयूर त्याच्यासमोरील हे सर्व दृश्य पाहत होता. मयूर 9 वर्षांचा असताना त्याचे बाबा गेले, पण त्याच्या संगोपनात कसलीच कमतरता येऊ न देता त्याला आज समाजात ताट मानेनं फिरवणारी त्याची ही आई होती. या कुटुंबावर आज जी वेळ आली तशी त्याच्या आईवर आली असती तर, किंवा भविष्यात सीमा आणि परीवर अशी वेळ आली तर, या विचाराने मयूर अगदी कोमात गेल्यासारखा बसला होता. मयूर चहा घेणारे बेटा. आईच्या शब्दाने तो खडबडून जागा झाल्यासारखा हो आई बोलून एका घोटात चहा संपवत ग्लास खाली ठेवला. बिल देत दोघेही गाडीत बसले. गाडी निघाली आणि वृद्धाश्रमाच्या वाटेने जाऊ लागली. आज सीमाने कामावरून सुट्टीच घेतली होती, त्यामुळे ती घरीच होती. आनंदाने ती अनुसयाबाईंच्या खोलीत गेली तर तिला त्यांच्या बेडवर एक पर्स दिसली. ती पर्स पाहून सीमा म्हणाली, जाताना म्हातारीने कसली कळकट पर्स ठेवली आहे काय माहीत. त्या पर्समध्ये काय आहे हे पाहण्यासाठी तिने उत्सुकतेने ती उघडली. तिच्या नावे केलेली 20 लाखाची एफडी आणि परीच्या नावे केलेली 15 लाखाची एफडी व आईचे काही जुने दागिने त्यात होते. हे सर्व पाहून सीमाचे तर डोळेच विस्फारले. तिच्या डोळ्यांमध्ये आपोआप पाणी आले. ती ढसाढसा रडत होती. स्वतःच्या मुलाच्या नावे एक रुपयाही न टाकता सून आणि नातीच्या नावे आपली सर्व पेन्शन समर्पित करणारी सासूच्या रूपात लाभलेल्या आईला तिने काही क्षणांपूर्वी घरातून काढले होते. आज ती स्वतःच्याच नजरेत अपराधी होती. तिने फोन उचलला आणि पटकन मयूरला फोन लावला. फोन वाजताच त्याचे फोनकडे लक्ष गेले. फोनवर सीमाचं नाव दिसत होतं, त्यामुळे त्याने तिचा फोन उचलला नाही. असा 4-5 वेळा सीमाचा त्याला फोन आला. काय झाले किंवा काय केले यासाठीच फोन असणार याची त्याला कल्पना होतीच, परंतु त्याच्या डोळ्यासमोर चहाच्या टपरीवरील दृश्य स्पष्टपणे दिसत होते. एक आई अन दुसरी सीमा आणि त्या पातेल्यात उकळणारा चहा त्याला त्याचे अस्तित्व भासत होता. या सर्व प्रक्रियेत त्याचा पालापाचोळा होणे त्याला अटळ वाटत होते. एका पारंपरिक प्रथेत त्याचा बळी जाणार हे शाश्वत होते. थोड्याच वेळात त्याला समोर वृद्धाश्रमाची पाटी दिसली. ती पाटी पाहताच मयूरचे अंग थरारले. आईच्या पदरातून बाहेर पडण्याची कला त्याला कधी अवगतच नव्हती. त्याने गाडीची गती वाढवली. अगदी पाटी आईला अस्पष्ट दिसेल एवढी. वृद्धाश्रम मागे पडले, पण पुढे जायचे कुठे?
अगदी थोड्या अंतरावर एका मंदिराजवळ गर्दी दिसली. समोर लावलेल्या बॅनरवरून नव्याने निर्माण झालेल्या साईबाबांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होती असा संबोध होत होता. गाडी तिकडे आपोआप वळली. आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. तो आनंद पाहून मयूरच्याही मनाला थोडासा दिलासा मिळाला. आई मंदिरातील कार्यक्रमात व्यस्त होती. मयूर मात्र एकटाच त्याच्या विचारांमध्ये मंदिराबाहेरील एका झाडाखाली बसला होता. बायको आणि आईचा विचार करता करता त्याने काहीही झाले तरी आपल्या आईला वृद्धाश्रमात न सोडण्याचा निर्णय त्याच्या संवेदनशील मनाने घेतला होता. काहीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण शेवटच्या श्वासापर्यंत आई माझे अस्तित्व बनून राहील असा ठाम निर्णय त्याने घेतला. आपण आईला कोणत्या कारणाने आणले आहे हे आईला कळले नाही याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहत होता. कार्यक्रम संपला. आतापर्यंत सीमाचे जवळपास 25-30 मिस कॉल त्याने मिस केले होते. आईला सोडा, लवकर या, याशिवाय ती काय बोलणार म्हणून त्याने तिचा एकही कॉल रिसीव्ह केला नव्हता. आई अगदी तृप्त मनाने अन आनंदी चेहऱ्याने देवळाच्या पायऱ्या उतरताना त्याला दिसली. मयूर लगबगीने तिच्याजवळ गेला. तिचे दर्शन घेतले. तिच्या हातातील प्रसादाची वाटी घेऊन गाडीपर्यंत येऊन आईला गाडीत बसवले. एक नवी ऊर्जा, नवा जोश संचारल्यागत तो वेगाने गाडी घराच्या दिशेने पळवत होता. गाडी दारात येऊन थांबली. सीमा पळत आली अन गाडीतून उतरण्याच्या तयारीत असलेल्या अनुसयाबाईंना अक्षरशः ओढत त्यांच्या गळ्यात पडून रडत होती. रडत रडत फोन का उचलत नाही म्हणून मयूरसोबत भांडत होती. मयूरसाठी हे चमत्कारापेक्षा तीळभरसुद्धा कमी नव्हते. 6:30 वाजले तरी परी शाळेतून आली नाही म्हणून सीमा चिंतित होती. मयूरने व्हॅनच्या चालकाला फोन लावला. त्याने सांगितले परीला दुपारी 3 वाजताच त्यांच्या घरासमोर सोडले होते. आता मात्र मयूर आणि सीमाची चिंता खरोखरच वाढली होती. आईने दोघांना मागे येण्याचा इशारा केला अन पुढे चालत जवळच असलेल्या गेल्या 20 वर्षांपासून दररोज न चुकता हरिपाठासाठी जाणाऱ्या मंदिरात घेऊन गेली. मयूर आणि सीमा पहिल्यांदाच मंदिराच्या आवारात प्रवेश करत होते. हरिपाठ आणि आरती आटोपली होती. परी तिथे हरिपाठासाठी जमलेल्या सर्व वयस्कर आजी आजोबांना तिला खाऊसाठी दिलेल्या पैशातून प्रसाद म्हणून खडीसाखर वाटत होती. आजीला बाहेर पाहून ती पळत येत तिला बिलगली. आजी, आज आपला प्रसादाचा वार होता ना, तू नव्हती म्हणून मी आले. माझं काही चुकलं का गं? परी तिच्या आजीला म्हणाली. माझ्या वाघाचं कधी काही चुकतं का? दप्तरासकट तिला उचलून घेत अनुसयाबाई म्हणाल्या. तिच्या बालमनावर झालेले पवित्र संस्कार अन आपल्या मनावर राग, लोभ, मदमत्सर, अहंकार अन पैशाच्या मस्तीने केलेले व्याभिचार या तुलनेनंच मयूर आणि सीमाची मने पूर्णपणे खजील झाली होती.
मित्रांनो, तुम्हाला आमची ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अजून अशाच नवनवीन हृदयस्पर्शी कथांसाठी जीवनयात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.